मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे आणि भन्नाट अशा बिझनेस आयडिया आपण बघत असतो. आज सुद्धा ग्रामीण भागामध्ये करता येतील असे top five manufacturing business आपण बघणार आहे, कारण की ग्रामीण भागामध्ये जो इलेक्ट्रिसिटी आहे त्याचा रेट खूप कमी आहे आणि लेबर सुद्धा इझिली अवेलेबल असतात आणि अत्यंत कमी रेटमध्ये लेबर आपल्याला त्या ठिकाणी मिळतात. त्यामुळे सुंदर असे मॅन्युफॅक्चरिंगचा सेटअप आपला त्या ठिकाणी होऊ शकतो आणि याच्यासाठी इन्व्हेस्टमेंट सुद्धा कमी लागते. तसं सुद्धा आपण जर पाहिलं तर नवीन कल्पना आणि त्याच्यासाठी करता येणारी मेहनत हीच सगळ्यात मोठं जे इन्व्हेस्टमेंट भांडवल जे असतं, तर त्याच्यामध्ये कुठलाही वेळ वाया न घालवता आपण त्या ठिकाणी सुरू करता येईल असा पहिला जो मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस आहे तो म्हणजे नेल पेंटचा. नेल पेंट, तुम्हाला विचार पडला असेल की नेल पेंट हे हा काही बिझनेस होऊ शकतो का? पण तुम्हाला मी सांगू इच्छितो की जे जे मोठे मोठे बिझनेसमॅन आहे त्यांचा बिझनेस तुम्ही बघू नका, त्याच्यामध्ये होणारी अर्निंग हे सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर त्याच्यामध्ये असतो. आणि नेल पेंट सुद्धा अत्यंत कमी, फक्त आणि फक्त अडीच लाखामध्ये हा व्यवसाय सुरू होऊ शकतो आणि सहाशे करोड मागच्या फायनान्शियल इयरमध्ये हा नेल पेंटचा बिझनेस झालेला आहे. त्यामुळे नेल पेंटला तुम्ही कुठेही कमी समजू नका आणि नेल पेंट अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि अत्यंत सोप्या प्रोसेसनं नेल पेंट आपण तयार करू शकतो, बेस्ट क्वालिटी. त्याच्यासाठी रॉ मटेरियलचा विचार केला तर रॉ मटेरियलमध्ये फक्त आणि फक्त आपल्याला पाहिजे नायट्रोसेल्युलोज आणि त्याच्यासोबतच प्लास्टिसायझर, हे दोनच गोष्टी त्याच्यामधले मेन जे आहे इम्पॉर्टंट असं जे रॉ मटेरियल आहे आणि सोबत सॉल्वंट, या तीन गोष्टी आणि फिलिंग मशीन, या एवढं फक्त आपल्याला याच्यामध्ये रॉ मटेरियल आणि इन्व्हेस्टमेंट आपली आहे आणि अडीच लाखामध्ये हा व्यवसाय आपला सुरू होऊ शकतो. व्यवसायासाठी लागणारं जे लायसन्स आहे ते म्हणजे ड्रग्स अँड कॉस्मेटिक्स ऍक्ट नुसार जो लायसन आणि सोबतच आपल्याला पोल्युशन कंट्रोल बोर्ड बोर्डाचं जे लायसन आपल्याला घ्यायचं आहे आणि सुंदर प्रकारे आपला हा बिझनेस डेव्हलप करू शकतो. याचं जे मार्केटिंगसाठी वेगळी टीम आपल्याला हायर करणं गरजेचं आहे आणि सोबतच आपण सोशल मीडिया किंवा ई कॉमर्स साईटवर सुद्धा सेल करून मोठ्या प्रमाणात अर्निंग या व्यवसायाच्या माध्यमातून करू शकतो. सुंदर असा बिझनेस आहे, निश्चितच याचा तुम्ही कुठेतरी विचार करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. त्यानंतरचे सेकंड बिझनेस आयडिया म्हणजे रबर मॅट मेकिंग. रबर मॅटचा उपयोग जो आहे तो मोठ्या प्रमाणात आता जो आहे ऍग्रिकल्चरमध्ये वापरला जात आहे. डेअरीमध्ये हंड्रेड पर्सेंट गाई म्हशींसाठी जे रबर मॅट वापरल्या जात आहे. सोबतच आपण जर पाहिलं तर आपल्या कल्चरमध्ये वेगवेगळ्या प्रत्येक जिममध्ये रबर मॅट हे वापरल्या जाते. मोठ्या प्रमाणात जे आहे आजकाल रबर मॅटचं कन्झम्पशन हे वाढलेलं आहे आणि रबर मॅट मेकिंगसाठी, मॅन्युफॅक्चरिंगसाठी दहा ते बारा लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आपल्याला गरजेचं आहे आणि दहा बारा लाखामध्ये आपण हा व्यवसाय करू शकतो. आणि याच्यामध्ये मार्जिन जर बघितले तर twenty to twenty five percent margin हे जबरदस्त असे मार्जिन रबर मॅट मेकिंगमध्ये आहे. त्यामुळे याला तुम्ही कुठेही कमी समजू नका. सुंदर असा व्यवसाय होऊ शकतो आणि मोठ्या प्रमाणात याचे डिमांड सुद्धा मार्केटमध्ये आहे आणि ग्लोबली सुद्धा हे मोठ्या प्रमाणात एक्सपोर्ट केलं जाते. त्यामुळे याचा सुद्धा तुम्ही निश्चित विचार करावा. त्यानंतर आपण वळूया आपल्या तिसऱ्या बिझनेस आयडियाकडे की त्यानंतरची आपली तिसरी बिझनेस आयडिया आहे कोकोनट रोप. कोकोनट रोप ज्याला आपण म्हणतो नारियलची दोरी आणि अत्यंत याचा वापर सुद्धा मोठ्या प्रमाणात जो आहे आता होत आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा याचा जे मोठ्या प्रमाणात वापर होत आहे आणि हे जे अत्यंत कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये आणि रॉ मटेरियल हे इझिली उपलब्ध होतं. जे नारियलचा जो वेस्ट आहे त्या वेस्ट पासून हे जे नारियलचं रोप, कोकोनट रोप हे तयार केलं जातं आणि याच्यासाठी आठ ते नऊ लाख रुपये इन्व्हेस्टमेंट आपल्याला लागेल इनिशियली आणि त्याच्यामध्ये सुद्धा जबरदस्त असे मार्जिन आहे. या माध्यमातून यामध्ये प्रचंड असा मोठा स्कोप आहे आणि चार ते पाच लाख रुपये आपण मंथली या व्यवसायातून अर्निंग करू शकतो. सुंदर असा मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस ग्रामीण भागासाठी होऊ शकतो. याचा सुद्धा आपल्या लोकांनी, ग्रामीण भागातील लोकांनी किंवा इन्व्हेस्टरनी विचार करावा. त्यानंतरच चौ चार नंबरचा बिझनेस आहे तो म्हणजे नेप्थेलिन बॉल मॅन्युफॅक्चरिंग. नेप्थेलिन बॉल म्हणजे आपलं डांबर गोळी. डांबर गोळीचा वापर कुठे करतो हे आता तुम्हाला वेगळं सांगण्याची गरज नाही आहे. आणि याच्यामध्ये फक्त पन्नास हजार रुपयापासून हा व्यवसाय सुरू करू शकतो. याच्यामध्ये जर रॉ मटेरियलचा जर विचार केला तर नॅप्थेलिन पावडर आणि कापूर हे दोनच रॉ मटेरियल आहे आणि याचं जे आहे मेकिंग मशीन, एवढ्या कमी इन्व्हेस्टमेंटमध्ये एवढा जबरदस्त असा हा जो बिझनेस आपण डेव्हलप करू शकतो, याचा सुद्धा आपण कुठे ना कुठे विचार करावा. त्यानंतर वळूया आपल्या पाचव्या बिझनेस आयडियाकडे. पाचवी बिझनेस आयडिया म्हणजे कॉर्ग्युरेटेड बॉक्स. कॉर्ग्युरेटेड बॉक्स आपण प्रचंड मोठी डिमांड आहे. प्रत्येक इंडस्ट्रीमध्ये प्रत्येक ठिकाणी याची रिक्वायरमेंट आहे. एकदम छोट्या छोट्या प्रत्येक सेक्टरमध्ये जो कॉर्ग्युरेटेड बॉक्सची रिक्वायरमेंट असते, त्याच्यामुळे याचं सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग करण्याचा विचार आपण करायला हरकत नाही. प्रचंड अशी डिमांड, सोबतच याचं रॉ मटेरियल आणि सोबतच याच्यामध्ये ग्लू, इंक या छोट्या मोठ्या इन्व्हेस्टमेंट जर सोडला तर प्रचंड अशी डिमांड याच्यामध्ये आहे. त्यामुळे हा सुद्धा सुंदर व्यवसाय होऊ शकतो. प्रचंड मार्जिन आपण याच्यामधून घेऊ शकतो. त्यामुळे सुंदर असे पाच मॅन्युफॅक्चरिंग बिझनेस मी तुम्हाला दिलेले आहे. निश्चित याचा विचार करावा आणि आपल्या marathi business schoolमध्ये जर ऍडमिशन घेतली नसेल तर आता सबस्क्राईब करून ऍडमिशन घ्या. धन्यवाद.